ज्योतिबाच्या नावाने, ज्योतिबाच्या नावाने. तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आपण निघालेलो आहोत कोल्हापूरला ज्योतिबाच्या आणि महालक्ष्मीच्या दर्शनासाठी, तसेच बाळूमामाच्या दर्शनासाठी. तर सगळं सामान वगैरे गाडीत टाकलं आणि निघालो आपण कोल्हापूरच्या दिशेने. आमच्या शेजारीच राहणारे कारंडे फौजी आणि मी, आम्ही दोघंही फॅमिली, दोघांच्या फॅमिली घेऊन कोल्हापूरला निघालो आहोत दर्शनासाठी. प्रवास चालू झाल्यानंतर मुलांनी नेहमीप्रमाणे सुरुवात केलीच, आम्हाला भूक लागली म्हणून. आता भूक लागली म्हणल्यावर नाश्ता करण्यापेक्षा मेजर म्हणले आपलं फळं घेऊ काहीतरी मुलांना जरा. तर मग थांबलो फळं घ्यायला. मग घेतली बोरं वगैरे काय लागते ते मुलांना घेतले. आणि हे दादा आहेत बघा, ह्या दादांनी ओळखलं, म्हणले अहो तुम्ही व्हिडिओ बनवता का? तर म्हणलं हो बनवतो व्हिडिओ. मला बी समाधान वाटलं जरा, तर व्हिडिओ बनवतो म्हणले. त्यांच्याकडून फळं घेतली आणि पुढच्या प्रवासाला आता चालू करू म्हणलं, कारण की पुढं अजून बरंच लांब जायचं आहे आपल्याला म्हणलं. पुढे गेल्यावर सातारमध्ये आलो की बघा, सातारमध्ये आलं की पुन्हा बेंगलोर हा नॅशनल हायवे लागतो. नॅशनल हायवेने आपलं सन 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 गाडी निघालो घेऊन आम्ही. हे सातारचं वातावरण बघा, भारी वाटतं, डोंगर भाग सगळा बघायला. सातारा वळून पुढे गेल्यानंतर आता म्हणलं रस्ता लय लवकर उरकल, पटापटा पटापटा म्हणलं. म्हणलं आता आपण लवकर पोचतोय म्हणलं कोल्हापूरमध्ये ज्योतिबाला. पण पुढे गेलो आणि कराडमध्ये बघतोय तर काय ट्रॅफिकच्या लाईनीच्या लाईनीच लागल्या होत्या. ट्रॅफिक जॅम कराडमध्ये. रस्त्याची कामं बरीच अपूर्ण आहेत, पुलांची सुद्धा कामं बरीचशी अपूर्ण आहेत. आणि पुढं आल्यावर बघतोय तर काय ही क्रेन बघा पलटी झाली, मोठं मोठं क्रेन पलटी झालं होतं रस्त्यावर आणि त्याला बी काढाय दोन मोठ्या क्रेन बोलावल्या होत्या. दोन क्रेननी उचलायचं होतं त्याला. ह्याच्यामुळे सुद्धा बरंचसं ट्रॅफिक जॅम झालं होतं बघा. ठीक आहे, चला मग आता पुढे गेलो आम्ही किन्नी वाटरमधून राईटला निघालो, कारण की आम्हाला आधी ज्योतिबाला जायचं होतं. आधी ज्योतिबा करू आणि नंतर म्हणलं महालक्ष्मीचं दर्शन घेऊन मग आदमापूरला जाऊयात म्हणलं. आणि कोल्हापूरच्या अलीकडेच एक किन्नी वाटरमधून एक फाटा आहे बघा ज्योतिबाला जायला डायरेक्ट. मग ज्योतिबाला डायरेक्ट आम्ही निघालो बघा. पुढे घाटात पण वातावरण असं होतं ना भारी बघा, सगळं बघा झाडांनी सजलेलं एकदम घाट आहे, एकच नंबर. पुढं आल्यावर यात्रा कर लागला बघा, ग्रामपंचायतचा कर दिला आणि गेलो डायरेक्ट मंदिराकडे. मंदिराकडे गेलो की बघा महाराजांचं दर्शन घेतलं बघा इथं प्रथम आणि प्रवेश केला आतमध्ये. केल्यानंतर मेजरला म्हणलं लाईनला थांबूनच दर्शन घ्यायचं म्हणलं, कारण की मध्ये आधी बाकीचा प्रयत्न करायला नको म्हणलं. डायरेक्ट लाईनला जाऊ, तिथं चौकशी केली ते एका अर्ध्या तासात दर्शन होतंय म्हणले. मग कशाला म्हणलं उगाच वाट बघायची, गेला तर जाऊ दे अर्धा तास थांबलो लाईनला, गेलो लाईनला. पण मंदिराच्या आवारात गेल्यानंतर आहे इतकं प्रसन्न वातावरण आहे ना, भारीच वाटलं गाडी इतक्या लांबून आल्यासरशी.
माझ्या आयुष्यात ही फक्त दुसरीच वेळ आहे ज्योतिबाला यायची. पहिल्यांदा एक 12-13 वर्षापूर्वी आलो होतो ज्योतिबाला. त्याच्यानंतर आत्ताच योग आला यायचा. बरीच वर्ष झालं चाललं होतं यायचं. आणि यायचो पण काय व्हायचं, महालक्ष्मीचे दर्शन घ्यायचो आणि तसंच आपलं ट्रेननी आलेलो असायचो, तिरुपतीवरून बालाजीवरून आलेलो, तसंच जायचो आम्ही. तर ह्यावेळेस म्हणलं ज्योतिबा आधी करायचा आणि मग महालक्ष्मीला जायचं.
ज्योतिबाच्या नावाने. दादा, शनिवारचाच घोडा असतो का फक्त इथं?
शनिवारी असतो, शनिवारी.
म्हणजे काय शास्त्र आहे?
शनिवारी देव फिरायला जातो मी.
देव फिरायला जातात का? आणि पूजा असते देवाची?
हा, शनिवारी.
त्याच्यामुळे फक्त दर शनिवारी घोडा इथे असतो.
शनिवारी, हा.
तर मित्रांनो, प्रथा अशी आहे की दर शनिवारी देव हे फिरायला जायचे घोड्यावरती बसून. तर तेच ते प्रथा चालू असल्यामुळे ते दर शनिवारी घोडा हा देवस्थानमध्ये उभा असतो, हा फक्त शनिवारीचा असतो. तर मित्रांनो, ह्या दादांनी मला बाहेर पडताना, मंदिरातून बाहेर पडताना ओळखलं आणि ते म्हणले तुमचे व्हिडिओ आम्ही पाहत असतो म्हणले. तर त्यांनाही धन्यवाद म्हणलं. म्हणजे इथं पण आपले चाहते आहेत म्हणलं. तर मंदिराच्या बाहेर आल्यानंतर बाहेरसुद्धा बरेच फॅन भेटले आपले.
मला वाटते नको जेवाय आता थोड्यासाठी.
काय थोड्यासाठी ते जेवण करायचंय, जायचं लगेच.
जाऊ आता काय.
हा, मग काय?
भुका लागलीत कोणाला? होय, काय दर्शन घेतल्यामुळे मला तर भूकच नाही अजिबात.
नाही, पुढचं दर्शन कसं व्हायचं मग?
सुगंधा, तुला?
भूक लागली की जेवायचं का?
जेवायचं होय. मेजर, आता कुठेतरी मस्तपैकी थांबू.
थांबायचं म्हणता?
मध्ये आधी कुठेतरी थांबू आता, चांगली घाटात जागा बघून.
ओके, चालतंय, थांबव मग.
ज्योतिबाचं दर्शन झालं एकदम मस्तपैकी, एक अर्ध्याच तासात दर्शन झालं मस्तपैकी.
छान दर्शन झालं.
खूप छान, एकदम प्रसन्न वाटलं. बऱ्याच वर्षांनी आलो ज्योतिबाला.
प्रसन्न वाटलं.
आता नाही नाही, पुढं पुढं.
इथं जागा आहे भरपूर चांगली. पटांगणात.
पुढं जेवण करू.
बर.
घाटात अजून मस्त जागा आहेत अजून. ऑफरोडिंगच आहे बघा ते. पोरांना जरा डोंगराकडे जागा आवडली आहे, त्याच्यामुळे आता आपण डोंगराकडे जाऊ जेवायला. होय पोरांना? साई?
Off roading.
Off roading बघायची तुम्हाला? बघा की मग कसं काय आता.
अरे ओय, ओय. ये मजा आ गया ऑफ रोडिंग का हल्का सा, हाँ? ये.
काल आमचं प्लॅनिंग झालं होतं की बाहेर जेवण करू, सगळं करू, पण आमचे मेजर म्हणले स्वयंपाक घरूनच करून घ्यायचा, का तर असं रानात बसून जेवायचं म्हणजे ती मजा कुठंच नाही, कशातच नाही.
मजा येते.
मग ह्या बायकांना पहाटे 4ला उठवले बघा आम्ही. पहाटे 4ला उठून सगळं डबं वगैरे तयार करून घेतले ती. आता ह्या दोघा दोघी आमच्या नावाने ओरडणार आहे ती, पण असू दे चला. संध्याकाळी तुम्हाला मस्तपैकी 20-20 रुपयाची भजी चालू ह्यांना.
हा, स्पेशल. कुठं टाकायचं?
कुठेतरी बस येतो आता. काय पोरांनो, समू कसं वाटतंय? लय भारी. किती भारी? लय भारी ना? हा, भारीच आहे. कोल्हापूर कसं काय? अजून कोल्हापूरमध्ये जायचंय आपल्याला. आत्ताशी आपण ज्योतिबाच्या डोंगरावर आहे. दर्शन झाले, आता जेवण करायचं. चला चला पोरांनो, जेवण करा. चला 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 लवकर. ज्यांना जास्त भूक लागली त्यांनी पटापटा काढा जेवायला. चला डबे. कुठं वरती? कशाला बाळा वरती आता? नको बाळा, किती जेवण करायचं. चला चला उरका. पण ही मजा हॉटेलमध्ये जेवायची नाही का हो? होय मेजर, असली मजा हॉटेलमध्ये जेवाय नाही येणार. हा हा जो आनंद आहे तो हाच. आणि ह्यातलं शिल्लक ठेवून हेच संध्याकाळी बी खाऊ आपण. हो आहे का नाही? संध्याकाळी बी हेच खाऊ. संध्याकाळी आज मुक्कामाला आपल्याला आदमापूरमध्ये जायचं या बाळूमामांच्या तिथं. पहाटे 4ला उठून बटाटा, मटकी, आळूची वडी, अजून काय काय, कारलं, मेथीची भाजी, एवढ्या भाज्या केली सकाळ. चटणी कशी जोरातच कार्यक्रम आहे बाबा. काय
पकवानच झालं.
पण हॉटेलला असला आनंद नाही, घरनी बनवून आणल्याची मजा आहे. घ्या बा. हा? भूक लागली पहिल्यांदा जेवण घ्या. पाहिजे सुगंधा.
जेवण
कांदा चिरा घ्यायचं, कांदा चिरा, कांदा चिरा. चला लय आटम झालं राव. मला आळूची वडी द्या बाबा, मटकी. मस्त.
एकदम मस्त.
कांदा घ्या, कांदा कापा.
भारीच. आणि असं डोंगरावर येऊन जेवायचं म्हणजे
हवेशीर एकदम पटांगण.
मजा नाही. उलट मी तर म्हणतो म्हणजे सगळ्यांनी असं आवर्जून घरून स्वयंपाक करून आणलं पाहिजे ना, असं डोंगर ठिकाणी बाहेर आल्यानंतर जेवलं पाहिजे. संध्याकाळचं ठीक आहे, बाहेर जेवलं तरी चालतंय. हा, आता आमच्या घरातल्यांना काय माहिती आहे का, संध्याकाळी एक एक वडापाव चालला तरी बस म्हणते ते. का हो?
ओनली वडापावर.
एक एक वडापावर आपलं बस करू यांना.
हा.
आळूची वडी एक नंबर केली बघा. मटकी द्या की त्यांची, कारले बी द्या.
मी चिरते, तुम्ही सोडा उपवास.
परत भांडणं झाली संध्याकाळचं जेवायला काय मिळत नाही. चला, जेवण वगैरे झालं एकदम व्यवस्थित. आता आता कोल्हापूरला जायचंय महालक्ष्मीचं दर्शन घ्यायला. साई, ठेवलं का सामान सगळं आपलं, पिशव्या वगैरे सगळ्या? चला, आता महालक्ष्मीचं दर्शन घ्यायचंय. महालक्ष्मीचं दर्शन घेऊन आदमापूरमध्ये जायचं आपल्याला बाळूमामांच्या दर्शनासाठी. दर्शन आत्ता झालं तर ठीक, नाही तर मुक्काम करणार आहोत आपण आदमापूरमध्ये. ए पोरं बसली का रे सगळी? अथर्व, काय राहिले का बा खाली सामान?
नाही, नाही काय राहिलं.
ओके, चला चला. तर जेवण वगैरे झाल्यानंतर मग आम्ही निघालो कोल्हापूरच्या दिशेने बघा. घाट उतरून झाला की हा कोल्हापूरचा रोड आहे. मग आम्ही कोल्हापूरमध्ये पोचलो बघा. कोल्हापूरची बातच लय न्यारी पण ना. ही इमारत आहे कोल्हापूर महानगरपालिकेची. ही तर महानगरपालिका आहे कोल्हापूरची. ह्या इमारतीमध्ये अतिशय देखणी इमारत आहे बघा. तर मित्रांनो, महालक्ष्मी मंदिराच्या जवळ गाडी लावायला अजिबात जागा मिळत नाही. पार्किंग सुद्धा छोटे छोटे आहेत, सगळी फुलं येते. पण हे महानगरपालिकेचं बघा सगळ्यात मोठं पार्किंग सेंटर उभं आहे. सगळ्यात मोठं पार्किंग सेंटर आहे बघा हे. एक 5 मिनिटाच्या अंतरावरच आहे. मॅपवर टाकलं तर समजेलच तुम्हाला. पण जवळ काय मंदिराच्या जागा राहिलेली नाही अजिबात. तर ह्या पार्किंग सेंटरला येऊन गाडी लावू शकता तुम्ही. मोठं पार्किंग सेंटर आहे. या बाजूला आहे मंदिराचा पश्चिम दरवाजा आणि त्याच्या समोर 5 मिनिटाच्या अंतरावर बघा हे मोठं पार्किंग सेंटरचं काम चालू आहे. अजून एक 2 मजले चालू झालेले आहेत. जवळच पार्किंग सेंटर, एकदम मोठं पार्किंग सेंटर उभं होतंय बघा. आणि ह्या बाजूला मंदिर आहे. एक 5 मिनिटाच्या अंतरावर मंदिर आहे. हा पश्चिम दरवाजा मंदिराचा. आणि अगदी समोरच ह्या रोडने बघितलं तर एक 5 मिनिटाच्या अंतरावरती बघा पार्किंग सेंटर आहे. त्यामुळे इथून पुढं कधी अडचण येणार नाही आहे गाडी लावायला पार्किंगला. तर आता मंदिरात आल्यानंतर मेजरला म्हणलं इथं सुद्धा आपण लाईनने थांबूनच दर्शन घ्यायचं म्हणलं. थोडासा वेळ का लागाना पण दर्शन लाईनने थांबूनच घ्यायचं, मध्ये आधी घुसायला नको.
बऱ्याच वेळा लोक काय करतात, कुठंतरी ओळख सांगतात, काय करतात आणि डायरेक्ट घुसायचा प्रयत्न करत असतात. पण कसं असतं माहिती आहे, एवढी लोकं थांबलेली असतात लाईनला आणि आपण असं करणं चुकीचं आहे. त्याच्यामुळं कधी बी दर्शन घ्यायचं झालं तरी मित्रांनो अर्धा एक तास थांबायला काय अडचण नाही आहे देवाच्या दारात लाईनमध्ये. तर लाईनमध्ये आल्यानंतर बघा इथं दर्शन खूप छान झालं आमचं देवीचं पण. आणि दर्शन घेतल्यानंतर बाहेर आल्यानंतर ते नेमकं संध्याकाळचं टायमिंग होतं आणि सूर्यकिरण ते देवीच्या पायावर पडतात ना, ती वेळ होती अगदी. मग इथं बाहेर थांबून बघा शूटिंग केले बघा. ते हे बघा किरणं चालूच झाली होती त्यावेळेस, आम्ही ज्यावेळेस बाहेर थांबलो होतो त्यावेळेस. आत्तापर्यंत मी फक्त ऐकलं होतं बरं का, म्हणजे संध्याकाळी दिवस मावळताना किरण देवीच्या गाभाऱ्यातून देवीच्या मूर्तीवरती पडतात, पण ते आज मला प्रत्यक्षात अनुभवायला मिळालं आणि पाहायला सुद्धा मिळालं. म्हणजे खरंच खूप छान दर्शन वगैरे झालं सगळं व्यवस्थित आता. आणि पुढचा प्रवास आता आमचा आदमापूरचा होता, आदमापूरला जायचं होतं. आणि आदमापूरला निघण्यासाठी आमची गडबड चालू झाली थोडीशी. आणि जाता जाता महालक्ष्मी मंदिराच्या परिसरातच एक फॅन भेटले आपले बघा.
नमस्कार मित्रांनो, तुमचं काय नाव?
राजाराम महादेव सोकांडे,
राजाराम महादेव सोकांडे, लिंगनूर.
लिंगनूर.
आपण कोल्हापूरमध्ये आहोत, महालक्ष्मी मंदिराच्या परिसरामध्ये. ते आपल्याला ओळखलं लगेच फॅन भेटलेत आपले. कसे वाटतात तुम्हाला व्हिडिओ?
एक नंबर व्हिडिओ असतात, फुल टाइमपास होतोय आणि जे सगळा थकवा जातोय.
सगळा थकवा जातोय ना?
होय, तुमचे रील्स बघितल्यानंतर.
म्हणजे कोल्हापूरपर्यंत आपलं सगळं चालू आहे रील आता व्हायरल सगळीकडे. म्हणजे एक आनंद वाटला मला कोल्हापूरमध्ये सुद्धा आपले ओळखीचे लोक फॅन आहेत आपले.
होय, फॅन फॅन आहे.
आणि बऱ्याच ज्योतिबाच्या तिथे गेलो तर तिथं सुद्धा बऱ्याच लोकांनी ओळखलं.
होय, तुम्ही लांबून येतानाच मी ओळखला, अहो थांबा म्हणलं.
होय ना?
होय.
बर बर बर, धन्यवाद. आनंद वाटला मला बरं का.
मस्त मस्त.
रात्री पण बघत होता तुम्ही मला.
होय, रात्री 12-1 पर्यंत बघतोय.
होय ना?
होय, हो, कंटाळा आवड फुल आणि कंटाळा निघून जातोय, हसू येते.
म्हणजे आवडतात ना व्हिडिओ? कंटाळा निघून जातोय ना?
होय
बस बस. म्हणजे उद्देशच एक आहे माझा की माणसांनी हसत राहिलं पाहिजे कायम.
होय होय.
त्यासाठी आत्ता एक 15 मिनिटं सोडली एक रील बघा मी, त्याशी शूट केली ती सोडले बघा.
हां,
आत्ता बघितल्यावर आवडेल तुम्हाला हॉटेलवरची या.
बरोबर बरोबर बरोबर.
चालते, ओके, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
भेटून छान वाटलं तुम्हाला बी.
Okay okay.
कोल्हापूरमध्ये बी आपले फॅन बरेच आहेत.
हाय हाय, फॅन भरपूर आहेत. होय.
चालते, येऊ का?
या या, ओके.
आनंद वाटला एक कोल्हापूरसारख्या ठिकाणी सुद्धा आपले फॅन भेटतायत आणि ओळख देतात. म्हणजे लांबणी जरी बघितली तरी माणसं लगेच ओळखतायत. एवढे म्हणजे थोडंसं पर्सनॅलिटी म्हणजे इमेज डोक्यात बसली लोकांच्या. आनंद आहे. अजून काय पाहिजे आपल्याला? बस, बाकीची काही गरज नाही. एवढं जरी लोकांनी आपल्याला प्रेम दिलं ना, भरपूर झालं. दर्शन झाले आता मित्रांनो, आता जायचंय आदमापूरला.
कोल्हापूरचं दर्शन उरकून आम्ही निघालो आदमापूरच्या दिशेने. जाताना हा रंकाळा तलाव आहे बघा, कोल्हापूरमधील कोल्हापूरची शान रंकाळा तलाव आणि त्याच्या शेजारी ही सगळी आहे बघा खाऊ गल्ली. खूप छान वाटत होतं ही खाऊ गल्ली बघताना. तर ठीक आहे, आता पुढे आदमापूरचा प्रवास आहे एक 40-45 किलोमीटर. दर्शन जरी झालं नाही झालं तरी आम्ही तिथं मुक्काम करणार आहोत आणि तिथला ब्लॉग जो आहे तो सेपरेट बनवणार आहे मी. धन्यवाद मित्रांनो, सोबत राहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.